पोलिसांसमोर आधी त्याने खोटी कहाणी रचली, ती गायब झाली वगैरे वगैरे, पण चौकशी कडक झाली आणि शेवटी त्याने कबुली दिलीच. घरातलं धड सापडलं, पण हात, पाय, डोकं अजून नदीत शोध सुरू आहे. NDRF आणि GHMC चे पथक नदीत शोध घेत आहेत, पण अद्याप पूर्ण मृतदेह सापडलेला नाहीये. आरोपीवर खून आणि पुरावे नष्ट करण्याचे गुन्हे दाखल झाले. आता तो तुरुंगात जाणारच आहे, पण मागे उरली एक रक्तरंजित कथा, प्रेमाने सुरू झालेली, संशयाने पेटलेली आणि खुणात संपलेली. आता मोठा प्रश्न मंडळी, प्रेम विवाह असो की ठरवून केलेला विवाह, जर नात्यात विश्वासच नाही तर प्रेमाचा शेवट कायम अशाच शोकांतिका घडवतो का? मित्रांनो, प्रेम सुंदर आहे, पण तो विश्वास नसेल तर प्रेमाचं रूप घेऊन ते रक्तरंजित नरकातही बदलू शकतं. ही होती हैदराबाद मधली रक्तरंजित लव्ह मॅरेज स्टोरी. यावर तुमचं काय मत आहे? संशयामुळे एवढं पाप करावं लागतं का? हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशा व्हिडिओसाठी आमच्या zapukzupuk चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी. सतर्क राहा, जागरूक राहा.